मुळुकवाडीच्या कदम वस्तीवर भरदिवसा घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. बीड तालुक्यातील मुळुकवाडी येथील शेतकरी कृष्णा मल्हारी कानडे यांच्या कदम वस्ती येथील घरी आज दिनांक सत्तावीस रोजी बुधवारी भरदिवसा चोरट्यांनी घर फोडून सुटकेसमधील रोख चाळीस हजार रुपये गायब केले आहेत. यावेळी कानडे यांच्या घरी पाहणी करत नेकनूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांना फोनवरून कल्पना दिली असून यावेळी भरदिवसा घरफोडी झाल्याने परिसरात मोठी दहशत निर्माण झाली आहे. आज बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सायंकाळी सहापर्यंत या कालावधीमध्ये भरदिवसाही घरफोडी झालेली आहे. कृष्णा कानडे आणि त्यांच्या पत्नी सुरेखा कानडे, वडील मल्हारी कानडे हे कर्जनी येथे लग्नासाठी गेले होते आणि रस्त्याच्या पलीकडील अर्धा किलोमीटरवरील अंतरावरील शेतात अद्रक खुरपणी करत होते. सायंकाळी सहा वाजता शेतातून परतल्यानंतर घराला कुलूप दिसले नाही, तर घर केवळ लोटलेले होते. घरात पाहिले असता घरातील कपाट उघडलेले आणि आतील कपडे वगैरे सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. तसेच घरातील डब्बे उघडून विखुरलेल्या अवस्थेत होते. याची कल्पना कृष्णा कानडे यांनी फोनवरून सामाजिक कार्यकर्ते ढवळे यांना दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी करत फोटो व्हिडिओ नेकनूर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांना पाठवण्यात आले. यावेळी घटनास्थळी police head constable Dattatray Balwant, police शिपाई बालासाहेब ढाकणे यांनी घटनास्थळी येऊन भेट देऊन सदर घटनेचा पंचनामा केला. याचा पुढील तपास नेकनूर पोलीस करत आहेत.
ताई, काय नाव तुमचं?
सुरेखा कानाडे.
गाव?
मुळोक.
काय नेमकी घटना घडली?
आम्ही बारा वाजेपर्यंत इथं होतोच म्हणायचं. बाराच्या नंतर रानात कुलपं लावून गेलो. चाव्या ज्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या तिथंच होत्या. आणि तिथून पुढं मग रानात गेलो तर अद्रक खुरपाय. मग आता सहा वाजता घरी आलो. एक पण काहीच नाही. कुलपं तोडून सगळं स डबे हे उघडे करून पुन्हा आणखी सुटकेशी ते जिकडे तिकडे सारा पसारा टाकून काही सगळं रिकामच केले.
काय काय गेलंय?
चाळीस हजार गेले फक्त सुटकेशीमधले पैसे तेवढेच गेले.